महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये थेट जनधन खात्यात टाकावेत, हयात फाउंडेशनची मागणी. महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभलेल्या जाचक अटींबद्दल महिला वर्गातून प्रचंड नाराजी व्यक्त होते. महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे आणि महा ई सेवा केंद्र सेतू कार्यालयामध्ये रहिवासी आणि उत्पन्नाचे दाखले काढण्यासाठी महिलांची प्रचंड गर्दी उसळलेली असून ई सेवा केंद्र आणि सेतू कार्यालयामधील एजंट आणि सदर दाखले काढून देण्यासाठी तीनशे ते पाचशे रुपये उकळून महिलांची आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात केली जात आहे. यामुळे महिलांना महा ई सेवा केंद्र आणि सेतू कार्यालयामध्ये हेलपाटे मारण्यास भाग पाडले जात आहे. त्यामुळे महिला वर्गातून सदर योजनेबद्दल प्रचंड नाराजी आणि तीव्र नापसंती व्यक्त होत आहे. राज्यातील महायुतीच्या सरकारला महिलांबाबत एवढा कळवळा आला असेल तर महिलांना खरोखरच सक्षम बनवायचं असेल तर सरकारकडे या अगोदरच महिलांची जनधन योजनेअंतर्गत बँक खाती आहेत, ती त्यासंबंधीची संपूर्ण माहिती सरकारकडे आहे. तेव्हा महिलांना त्रास देण्याऐवजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पंधराशे रुपयांची मदत थेट महिलांच्या बँक खात्यात टाकावीत, जेणेकरून महिलांना मदतीचा लाभ मिळेल, असे हयात फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा सौ जैनब शकील बाबा पिरजादे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी शकील बाबा पिरजादे, युनुस चाबुकस्वार उपस्थित होते.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आपण इथं अ, सेतूमध्ये इथं आलेलो आहोत, जी अ, मुख्यमंत्री लाडली योजना जी बी जे पी सरकारने जी चालू केली त्याविषयी. जर आपल्याला महिलांना जर फॅसिलिटी द्यायच्याच असतील आणि पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर तुम्हाला टाकायचेच असतील तर जे आपण जनधन योजना झिरो झिरो बॅलन्सवर जे अकाउंट ओपन केलं होतं त्या अकाउंटवर लेडीजला तुम्ही थेट तुम्ही पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर तुम्ही पाठवू शकता. जेणेकरून आता या महिलांना इथं प्रत्येक सेतूमध्ये फिरावं लागत आहे. जे गव्हर्नमेंटचे जे सेतू तहसील जे आहेत तिथं प्रत एक एक डॉक्युमेंट जरी काढायला गेलो तर तिथं पाचशे रुपये त्यांना प्रति प्रति डॉक्युमेंटला पाचशे रुपये लागत आहेत. असे करून जेवढे तुम्ही डॉक्युमेंटरी जेवढे हे केलेले आहेत त्याच्यासाठी पाचशे पाचशे करून जे पंधराशे रुपये देणार आहात तुम्ही त्याच्या त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पैसे त्यांची जास्त पैसे तिथं जात आहेत आणि डायरेक्ट महिलांची इथं फसवणूक होत आहे. आणि ही योजना किती दिवस चालणार याची काही तुम्ही गॅरंटी दिलेली आहे का, की दोन महिने किंवा तीन महिने? जसे लोकसभेचा लोकसभेमध्ये जो फटका बसला महायुतीला, जो लोकसभे लोकसभेचा महायुतीला फटका बसला, तेच तुम्ही विधानसभेला तुम्हाला जर भरून काढायचा असेल तर तुम्ही महिलांची फसवणूक करून इथं ज्या महिला दिवसभरात आपले कामं सर्व सोडून मुलाबाळांना शाळेत वगैरे सोडून इथं येऊन जर थांबत आहे तर इथं महिलांची फसवणूक होत आहे. जर महिलांची फसवणूक न होण्यासाठी आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. डायरेक्ट त्यांच्या तुम्ही जनधन योजनेच्या अकाउंटवर डायरेक्ट तुम्ही पैसे पाठवू शकता. ऑफलाईन ऑफलाईन जे फॉर्म तुम्ही जे बचत गट किंवा आशा अंगणवाडीच्या आशांकडे तुम्ही द्यायचे सांगितले, त्यांनी ते फॉर्म जमा केलेत, पण त्यांनी सुद्धा ते फॉर्म कोणाकडे द्यावं ही त्यांना वरतून आदेश आलेला नाही आहे. सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही महिलांची फसवणूक करू नका. जी त्यांना फॅसिलिटी द्यायची असेलच तर तुम्ही जनधन योजनेच्या खात्यांवर, जशी तुम्ही लॉकडाऊनमध्ये प्रत्येक स्त्रीला पाचशे रुपये योजना तुम्ही दिली, तशी तुम्ही पंधराशे रुपये योजना त्या अकाउंटवर तुम्ही द्या द्यावे अशी माझी शासनाला विनंती आहे.
आमच्या मुलीचं आम्ही एकदा दीडशे रुपये भरलं, त्याच्यानंतर सत्तर रुपये भरलं. त्यांनी काय पुस्तक आम्हाला दिलेलं नाही आणि बघूया बघूया म्हणून आम्हाला पुढं ढकललं. आमचं दोन दोनशे रुपये भरून घेतलं, आम्हाला पुस्तक दिलं, आम्हाला फसवणुकी केलं आणि आम्ही पुस्तक ठेवून आमच्या जवळ आम्ही राहिलेला आहे. हां,
आम्ही सुद्धा काढले दोनशे, प्रत्येक गावागावाला फिरून ते काढलेलं आहे, पण आमच्यापर्यंत पोचलंय, पण त्याचं दुसरं काहीच मिळालेलं नाही आम्हाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.